गौरी आणि लक्ष्मी देवीची सौंदर्य स्पर्धा. एकदा देवी पार्वती व देवी लक्ष्मी पृथ्वीवर आल्या आणि एका झाडाखाली बसल्या. संभाषणाच्या क्रमात सौंदर्यावर चर्चा सुरू झाली. दोन्ही देवी आपापले सौंदर्य इतरांपेक्षा श्रेष्ठ आहे असे म्हणू लागल्या. देवी लक्ष्मी म्हणाली, हे गौरी, तू निसर्गतःच अतिशय सुंदर आहेस, पण मी समस्त ऐश्वर्याची आणि समृद्धीची देवी आहे. माझ्यातच सौंदर्याचे सार समाविष्ट आहे. सर्वजण माझ्याकडे आकर्षित होतात. यावर देवी गौरी म्हणाली, हे लक्ष्मी, तू नक्कीच सुंदर आणि ऐश्वर्यवान आहेस, पण मी तपस्या करून स्वतःचे सौंदर्य संपादन केले आहे. मी समाधीस्थ भगवान शंकरांनाही आपल्या सौंदर्याने आकर्षित केले आहे. म्हणून माझे सौंदर्य तुझ्यापेक्षा अधिक श्रेष्ठ आहे. वाद वाढत गेला. शेवटी त्यांनी ठरवले की यावर कोणाकडून तरी निर्णय घ्यावा लागेल. त्यांनी ठरवले की हा निर्णय घेण्यासाठी तिसरी व्यक्ती म्हणजे देवर्षी नारद योग्य राहतील, कारण ते निष्पक्ष आणि सत्यबद्ध आहेत. त्यानंतर दोघी देवी नारदांकडे गेल्या आणि त्यांना आपली समस्या सांगितली. परंतु नारदांना ही परिस्थिती हाताळणे अवघड वाटले. एका जगन्मातेचा निर्णय दुसऱ्याच्या विरोधात देणे हे अशक्यप्राय होते. मग त्यांना एक युक्ती सुचली. ते म्हणाले, हे देवीजनो, मी तुमच्या सौंदर्याची तुलना करू शकत नाही, पण माझ्याकडे एक उपाय आहे. तुम्ही दोघी भगवान श्रीहरी विष्णू यांच्याकडे जा. ते सर्वज्ञ आहेत. ते तुम्हाला याचे योग्य उत्तर देतील. हा सल्ला मान्य करून दोघी देवी वैकुंठलोकी भगवान विष्णूंकडे गेल्या आणि त्यांना सर्व काही निवेदन केले. भगवान विष्णू हे सर्वज्ञ आहेत. त्यांना ही चाचणी समजली. ते म्हणाले, अरे रे, हा एक अतिशय कठीण प्रश्न आहे. तुम्हा दोघींपैकी एकाचे सौंदर्य श्रेष्ठ आहे असे मी सांगितले तर दुसरी नाराज होईल. म्हणून माझा निर्णय असेल की. त्यांनी थोडा विराम दिला आणि मग सांगितले, तुम्हा दोघींपैकी जी देवी जगतात सर्वात जास्त निसर्गतः सुंदर अशा वस्तूची निर्मिती करेल तिचे सौंदर्य श्रेष्ठ ठरेल. ही अट दोघींना पटली आणि स्पर्धा सुरू झाली. देवी लक्ष्मीने आपल्या सर्व शक्तीचा वापर करून एक अत्यंत तेजस्वी, चकचकीत, सोन्याप्रमाणे चमकणारे असे मौल्यवान फूल तयार केले. ते फूल पाहणारा प्रत्येक व्यक्ती आश्चर्यचकित झाला. ते इतके सुंदर होते की त्यात कोणताही दोष सापडत नव्हता. हे पाहून देवी लक्ष्मीला खूप आनंद झाला आणि तिला विश्वास वाटू लागला की माझेच सौंदर्य श्रेष्ठ ठरणार आहे. आता देवी गौरीची वेळ आली.
तिने शांतपणे आपल्या मनशक्तीचा वापर केला. अर्थात ऐश्वर्याचे फूल न बनवता एक अतिशय साधे, पांढऱ्या रंगाचे, सर्वत्र सहज आढळणारे आणि निसर्गाचे शुद्ध रूप प्रतिबिंबित करणारे फूल तयार केले. ते फूल म्हणजे सफेद कमळ होते. त्याच्या पाकळ्यांवर एक विशेष चमक होती, पण ती आकर्षक नव्हती, तर मनाला शांतता देणारी होती. त्या फुलाच्या सुगंधाने सर्व वातावरण सुगंधित झाले. आता निर्णयाची वेळ आली. भगवान विष्णूंनी दोन्ही फुले पाहिली. त्यांनी देवी लक्ष्मीच्या फुलाचे कौतुक केले. हे खरोखरच अप्रतिम आणि खूपच मौल्यवान फूल आहे. नंतर त्यांनी देवी गौरी निर्माण केलेले सफेद कमळ हातात घेतले आणि म्हणाले, पण हे सफेद कमळ केवळ सुंदर नाही, तर हे निसर्गाचे शुद्ध स्वरूप आहे. याचे साधेसे सौंदर्य आणि सुगंध प्रत्येकाला सहजगत्या आनंद देतो. ऐश्वर्याचे फूल केवळ काही जणच मिळवू शकतात, पण हे कमळ प्रत्येकाला सहज मिळेल. यात निसर्गाची शांती आणि पवित्रता आहे. म्हणून या स्पर्धेचे विजयी देवी गौरी आहेत. हे ऐकून देवी लक्ष्मीला प्रथम दुःख झाले, पण नंतर तिला समजले की सौंदर्याची व्याख्या केवळ ऐश्वर्यानेच केली जात नाही. साधेपणा, शुद्धता आणि सर्वसामान्यांसाठी उपलब्ध असलेले सौंदर्य हे खरे सौंदर्य असते. तिने देवी गौरीचे अभिनंदन केले. यावर देवी गौरी म्हणाली, हे लक्ष्मी, तुझे सौंदर्यही अद्वितीय आहे, पण सौंदर्याची तुलना करणे योग्य नाही. प्रत्येकाचे सौंदर्य वेगवेगळे असते आणि ते त्याच्या स्वतःच्या ठिकाणी उत्तम असते. भगवान विष्णूंनी दोघींना शिकवण दिली, अहो देवीजनो, सौंदर्य हे खरोखर बाह्य नसून आंतरिक असते. तुम्ही दोघी जगताच्या कल्याणासाठी असलेल्या शक्तीचे दोन वेगवेगळे पैलू आहात. लक्ष्मी, तू ऐश्वर्याची देवी आहेस, तर गौरी, तू शक्ती आणि तपाची देवी आहेस. दोघींचेही सौंदर्य अद्वितीय आहे. त्यामुळे तुम्हाला अहंकारामुळे भांडण्याची गरज नाही. हे ऐकून दोघी देवींना आपली चूक समजली आणि त्यांनी एकमेकींशी मैत्री केली. त्या दिवसापासून देवी लक्ष्मी आणि देवी गौरी यांची मैत्री प्रसिद्ध झाली. आता आपण पाहणार आहोत लक्ष्मी देवी आणि अलक्ष्मी देवीची निर्मिती कशी झाली. एकदा देवता आणि असुरांमध्ये अमृत प्राप्तीसाठी युद्ध झाले. या अमृताला प्राप्त करण्यासाठी दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन समुद्रमंथन करण्याचा निर्णय घेतला. समुद्रमंथन म्हणजे देवता आणि असुरांनी अमृत प्राप्त करण्यासाठी केलेले समुद्राचे मंथन. हिंदू पुराणातील ही एक महत्त्वाची घटना आहे, ज्यात दोन्ही पक्षांनी समुद्राच्या तळातून अमृत, अमरत्व देणारा पदार्थ काढण्यासाठी एकमेकांना सहकार्य केले. मग समुद्रमंथन सुरू झाले. त्यासाठी त्यांनी मंदराचल पर्वताचा रवी दांडा म्हणून वापर केला आणि वासुकी नागाला दोरी म्हणून वापरण्यात आले.
एका बाजूला देवता आणि दुसऱ्या बाजूला असुर असे दोन्ही पक्षाचे लोक मंदराचल पर्वताला समुद्राच्या तळाशी बुडवून रवीने वरण हटल्यासारखे फिरवत होते. मंथन करताना समुद्रातून अमृताबरोबरच अनेक दैवी वस्तू आणि व्यक्ती प्रकट झाल्या. समुद्रमंथनातून जेव्हा अमृत बाहेर आले तेव्हा देवता आणि असुरांमध्ये अमृत प्राप्त करण्यासाठी खूप मोठा संघर्ष झाला. अमृत म्हणजे अमरत्व देणारा दिव्य द्रव्य होता. देवता आणि असुरांनी एकत्र मंथन केल्यामुळे अमृत उत्पन्न झाले. परंतु अमृताच्या प्राप्तीवर हक्क दाखवण्यासाठी दोन्ही पक्षांमध्ये वाद सुरू झाला. त्या अगोदर समुद्रमंथनातून सर्वप्रथम कालकूट विष बाहेर आले होते, ज्याने संपूर्ण सृष्टीचा नाश होण्याचा धोका निर्माण होणार होता. तेव्हा भगवान शंकराने हे विष पिऊन सृष्टीचे रक्षण केले. त्यानंतरही मंथन असे सुरू राहिले. मग कामधेनू, जी इच्छापूर्ती करणारी गाय बाहेर पडली, ती ऋषींच्या ताब्यात गेली. त्यानंतर ऐरावत हत्ती, चार डोक्यांसह दिव्य हत्ती बाहेर आला, जो इंद्राच्या स्वामित्वाखाली आला. मग उच्चैःश्रवा घोडा, सात पायांचा दिव्य घोडा, जो असुरांना भेटला. ठरल्याप्रमाणे दोन्ही पक्षाचे लोक समुद्राच्या तळातून ज्या दैवी वस्तू बाहेर पडत होत्या त्या वस्तू आपापसात वाटून घेत होते. त्यानंतर समुद्रमंथनातून चंद्र प्रकट झाला आणि त्याने भगवान महादेवाच्या मस्तकावर आपले स्थान मिळवले. त्यासोबतच रंभा अप्सरा बाहेर आली, दिव्य सौंदर्य असलेली अप्सरा जी समुद्रमंथनातून प्रकट झाली. मग धन्वंतरी, जो अमृताचा कलश घेऊन प्रकट झाला, ते देवांचे वैद्य मानले जात होते. त्यासोबतच लक्ष्मी आणि अलक्ष्मी देखील बाहेर पडल्या. लक्ष्मीची उपमा कनिष्ठा गौरीला दिली जाते. लक्ष्मी देवी समृद्धी, सौंदर्य आणि ऐश्वर्याची प्रतीक आहे. तिच्या आशीर्वादाने घरात सुख, समृद्धी वर्धित होते. तर अलक्ष्मीची उपमा ज्येष्ठा गौरीला दिली जाते. मित्रांनो, गौरीविषयी दोन समज आहेत. पहिला म्हणजे माता पार्वतीला कनिष्ठ गौरीची उपमा दिली आहे, तर तिची मोठी बहीण गंगाला ज्येष्ठा गौरीची उपमा दिली आहे. आणि दुसरे म्हणजे समुद्रमंथनातून बाहेर पडलेल्या लक्ष्मी आणि अलक्ष्मी यांना सुद्धा गौरी मानले जाते. आपणास योग्य वाटेल तेच गृहीत धरावे. तर अलक्ष्मी दारिद्र्य, अशुभता आणि संघर्षाची प्रतीक आहे. तिच्या प्रभावामुळे घरात दुःख आणि संघर्ष निर्माण होऊ शकतात. जेव्हा देवी लक्ष्मी प्रकट झाली तेव्हा लक्ष्मी देवीच्या आगमनाने सर्वत्र प्रकाश पसरला. देवता व असुर तिच्या सौंदर्याने आणि तेजाने मोहित झाले. त्यानंतर माता लक्ष्मीवरून दोन्ही पक्षांमध्ये वाद सुरू झाला की असुर म्हणत होते, लक्ष्मी देवी आमच्यासोबत पातालोकमध्ये निवास करेल.
तर देवता म्हणत होते की लक्ष्मीवर आधी आमचा हक्क आहे, कारण लक्ष्मी देवी ज्या पक्षात जाईल त्या पक्षाला धनप्राप्ती आणि त्यासोबतच दैवी शक्ती प्राप्त होणार होती. त्यामुळे दोन्ही पक्षांनी ठरवले की युद्ध करून जो पक्ष युद्धात विजय मिळवेल त्या पक्षाला लक्ष्मी आपल्यासोबत घेऊन जाता येईल असे ठरवण्यात आले. पण त्यापूर्वीच तिथे ब्रह्मदेव प्रकट झाले आणि त्यांनी दोन्ही पक्षांना सांगितले की लक्ष्मीदेवी ही काही वस्तू नाही जी वाटून घ्यायला. लक्ष्मीदेवी स्वतः ठरवेल की तिला पाताळ लोकात निवासस्थान करायचे आहे की स्वर्गलोकात. तेव्हा लक्ष्मीदेवीने आपले निवासस्थान स्वर्गलोक निवडले. मग साक्षात श्री विष्णूने लक्ष्मीचा पत्नी म्हणून स्वीकार करण्याचा निश्चय केला. त्यावेळी श्रीलक्ष्मीने विष्णूंना सांगितले की आधी माझ्या ज्येष्ठ बहिणीचा विवाह झाल्याशिवाय मी तुमच्यासोबत विवाह करणार नाही. लक्ष्मीदेवीच्या आधी समुद्रमंथनातून अलक्ष्मी बाहेर आली होती, त्यामुळे ती लक्ष्मीदेवीची मोठी बहीण होती. त्यानंतर विष्णूंनी अलक्ष्मीचा म्हणजेच ज्येष्ठा गौरीचा विवाह एका तपस्वीशी लावून दिला. पण अलक्ष्मीच्या उपद्रवी अवगुणामुळे तो तपस्वी वनात पळून गेला. तेव्हा अलक्ष्मी अस्वस्थपणे एका पिंपळाच्या वृक्षाखाली जाऊन रडत बसली. तेव्हा तिथे भगवान विष्णू प्रकट झाले आणि त्यांनी तिला रडताना पाहिले. तिची हकीकत ऐकून त्यांनी तिचे सांत्वन केले व तिला तीन वरही दिले. पहिला वर, जिथे भक्तीचा अभाव, आळस, व्यसनाधीनता, नास्तिकता, अधर्म असेल तिथे तिने तिचे वास्तव्य करावे. दुसरा वर, शनिवारी अश्रवथ्यास प्रदक्षिणा घालणाऱ्यास म्हणजेच पिंपळाच्या वृक्षाला प्रदक्षिणा घालणाऱ्यास तिने पीडा देऊ नये. तिसरा वर, दरवर्षी भाद्रपद महिन्यात ज्येष्ठा नक्षत्रावर लक्ष्मीसोबतच तिची घरोघरी पूजा केली जाईल. जितका मान तिची लहान बहीण लक्ष्मीला आहे त्याच्या अधिकपट मान तिला दिला जाईल आणि जो कोणी तिला त्या दिवशी आपल्या घरात आणेल त्या दिवसापासून त्याच्या सर्व पीडा दूर होतील व त्याला सुख समृद्धी ऐश्वर लाभेल. असे हे तीन वर भगवान विष्णूंनी अलक्ष्मीला दिले. तेव्हापासून ज्येष्ठ लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मी व अलक्ष्मी या दोघी बहिणींची पूजा केली जाते. या पूजा प्रक्रियेत देवी पार्वतीचे स्वरूप गौरी म्हणून मानले जाते आणि हे लक्ष्मीच्या विविध रूपांशी जोडले जाते. मित्रांनो, अलक्ष्मीमध्ये हे गुण येण्याचे कारण म्हणजे समुद्रमंथनाच्या वेळी जेव्हा विष बाहेर पडले त्या पाठोपाठ अलक्ष्मी बाहेर पडली.
तेव्हा विषयातील काही अंशाने अलक्ष्मीमध्ये हे गुण आल्याचे मानले जाते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग लक्ष्मी आणि गणपतीचे नाते काय? विष्णुपत्नी लक्ष्मीने बाल गणेशाला आपला दत्तक पुत्र म्हणून स्वीकार केला होता. त्यामुळे इकडून सुद्धा त्यांचं नातं आई आणि मुलाचं आहे. व ज्या ठिकाणी अलक्ष्मी वास करते त्या ठिकाणी लक्ष्मीदेवी कधीच वास करत नाही. पण भगवान विष्णूंनी अलक्ष्मीला दिलेल्या वरदानामुळे वर्षातून एकदा गणेशोत्सव काळात दोघी बहिणींना पृथ्वीलोकवर एकमेकींना भेटता येते. त्या एकमेकींना भेटल्यानंतर पुन्हा आपापल्या निवासस्थानी निघून जातात. लक्ष्मी देवीला गोड पदार्थ आवडतात तर अलक्ष्मीला तिखट पदार्थ आवडतात. पिंपळाच्या झाडावर रात्रीच्या वेळी अलक्ष्मी निवास करते, त्यामुळे रात्री पिंपळाच्या झाडाखाली जाणे टाळले जाते. शास्त्रानुसार जर कोणी रात्री पिंपळाच्या झाडाखाली जात असेल तर तो येताना सोबत अलक्ष्मीला आपल्या घरी घेऊन येतो. त्यामुळे घरातून लक्ष्मी निघून जाते व घरात दारिद्र्यता येते आणि त्या व्यक्तीचे जीवन अंधकारमय होऊन जाते. सांगायचे तात्पर्य म्हणजे त्या व्यक्तीकडे कसलाच पैसा टिकत नाही. स्वर्गलोकात सुद्धा एकदा ही परिस्थिती उद्भवली होती, जेव्हा लक्ष्मी देवीने स्वर्गलोक सोडून पाताळलोकमध्ये आपले निवासस्थान केले होते. कारण पाताळलोकातील राक्षसांचा राजा अंधकासूर याने लक्ष्मीदेवीची घोर तपश्चर्या केली होती. तेव्हा लक्ष्मीदेवीने प्रसन्न होऊन त्याला वरदान दिले की मी आता स्वर्ग सोडून नेहमी पाताळ लोकात तुझ्या राजमहालात माझे निवासस्थान करेल, पण ज्या दिवशी माझी बहीण अलक्ष्मी तिथे येईल तेव्हा मला पाताळ लोक सोडावे लागेल आणि मी पुन्हा स्वर्गात निवास करेल. जेव्हा लक्ष्मीदेवीने राजा अंधकासूरसोबत पाताळ लोकात प्रवेश केला तेव्हा पाताळ लोकात एक तेजस्वी प्रकाश प्रकट झाला व त्यांना असंख्य धनप्राप्ती झाली. लक्ष्मीदेवी पाताळ लोकात गेल्यामुळे इकडे स्वर्गलोक पूर्ण अंधकारमय झाले आणि स्वर्गातील धन, वैभव, ऐश्वर हे देवी लक्ष्मीसोबतच निघून गेले. त्यामुळे सर्व देव चिंतेत पडले. मग देवांमध्ये सर्वात जास्त बुद्धी आणि ज्ञानाचे प्रतीक असणारे भगवान गणेशाच्या तल्लख बुद्धीने एक युक्ती लढवली. भगवान गणेश लक्ष्मीदेवीची बहीण अलक्ष्मीला पाताळ लोकात राजा अंधकासूरच्या निवासस्थानी घेऊन गेले. त्यामुळे तिथून लक्ष्मीदेवी पुन्हा स्वर्गात आली आणि स्वर्गाला पुन्हा धन संपत्ती आणि देवांना दैवी शक्ती प्राप्त झाली. अशीच आपण ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरीची आणखीन एक प्रचलित कथा पाहणार आहोत. एकेकाळी महाराष्ट्रातील एका छोट्या खेडेगावात एक खूप गरीब ब्राह्मण राहत होता. पुढे एक दिवशी काय झाले, भाद्रपद महिना आला, म्हणजेच गौरी गणपतीचा सण.
ज्येष्ठा गौरींना विदर्भात महालक्ष्मी म्हणतात. लक्ष्मी या शब्दाआधी महा हे विशेषण लावून महालक्ष्मी हा शब्द तयार झाला आणि मराठवाड्यात लक्ष्म्या तर कोकणात गौरी असे म्हटले जाते. ज्येष्ठ नक्षत्रावर ही देवी येत असल्याचे तिला ज्येष्ठ लक्ष्मी देखील म्हटले जाते. तसेच लक्ष्मीची ज्येष्ठा बहीण अलक्ष्मी हिची पूजा याच दिवशी केली जाते. या दोन गौरींमधील एक गौर म्हणजे लक्ष्मी जी घरातच असते आणि दुसरी बाहेरून आणतात. तीच ज्येष्ठा गौर घरात आणताना तिचाही उल्लेख लक्ष्मी असाच केला जातो. गणपती बसल्याच्या तिसऱ्या दिवशी सायंकाळी घरोघरी बायकांनी गौरी आणायला सुरुवात केली. रस्तोरस्ती बायका दृष्टीस पडू लागल्या. लहान मुलं ताटात ताशाच्या रूपात वाजवू लागली. हे त्या गरीब ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं. मग मुलं धावत धावत घरी आली आणि त्यांनी आपल्या आईला म्हणजेच ब्राह्मणाच्या बायकोला सांगितलं की आई आई आपल्या घरी सुद्धा गौरी बसवायची. यावर त्यांची आई त्यांना म्हणाली, बाळांनो, गौरी आणून काय करायचे? तिची पूजा अर्चा करावी लागती, तिला घावन घातल्याचा नैवेद्य दाखवावा लागतो आणि आपल्या घरात तर कसलेच सामान नाही. तुम्ही तुमच्या बाबांजवळ जावा आणि त्यांना बाजारातून सामान आणायला सांगा. सामान आणलं म्हणजे आपल्याला गौरीचे आगमन करता येईल. मग मुलं तिथून उठली व त्यांच्या बाबांकडे आली. बाबा बाबा, बाजारातून घावन घातल्याचं सामान घेऊन या, म्हणजे आई आपल्या इथे सुद्धा गौराई बसवेल. यावर मुलांच्या वडिलांनी घरात त्यांच्या आईकडे चौकशी केली. मुलांचा नाद ऐकला आणि ते मनातून फार दुःखी झाले, कारण गरिबीमुळे ते आपल्या सोन्यासारख्या मुलांचा हट्ट पूर्ण करू शकत नव्हते. शेवटी गरिबीला पर्याय काय? भिक्षा मागायला जावं तर काहीच मिळत नाही. मग आपण आपल्या मुलांचा हट्ट कसा पुरवणार? त्यापेक्षा मरण पत्करलेच बरं, असा विचार करून ते घराबाहेर पडले आणि जीव देण्याच्या उद्देशाने तळ्याच्या दिशेने जाऊ लागले. जेव्हा ते तळ्याकाठी पोहोचले तेव्हा त्या ब्राह्मणाला तिथे एक म्हातारी सवाशीण भेटली. कदाचित तिला त्या ब्राह्मणाची आत्महत्या करण्याची चाहूल लागली होती. मग तिने त्या ब्राह्मणाला विचारलं, काय झालं मुला, तू आत्महत्या का करत आहे? तू इतका निराश का आहेस? मुला, काही हो, जीवन संपवणे हा काही उपाय नाही. यावर ब्राह्मणाने त्या म्हातारीला आपली व्यथा सांगितली आणि म्हणाला, माझं जीवन निरर्थक झालं आहे. मला यापुढे जगायचं नाही. मी माझ्या सोन्यासारख्या मुलांच्या इच्छा पूर्ण करू शकत नाही. या गरिबीतही आयुष्यभर माझ्या पत्नीने मला साथ दिली. मग जर मी त्यांची छोटीशी सुद्धा हौस पूर्ण करू शकत नसेल तर या जगण्याला काय अर्थ?
म्हातारीने त्याचं समाधान करत त्याला बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या आणि त्याला हसत उत्तर दिलं, आयुष्य हे संकटांनी भरलेलं असतं, पण प्रत्येक अडचण आपल्याला शिकवण्यासाठी येते. तुझ्या अर्धांगिनीने तुला तुमच्या सुखदुःखात नेहमी साथ दिली आणि तू तिला सोडून जात आहेस. तुझ्या कष्टांची फळं तुला नक्की मिळतील, पण तुला धैर्य धरावे लागेल. आत्महत्या करणे हा कुठल्याही समस्येचा उपाय नाही. प्रयत्न करत राहा, परमेश्वर नक्की तुझ्या बाजूने उभा राहील. त्या ब्राह्मणाला म्हातारीचे शब्द अगदी मनापासून पटले आणि त्याने आत्महत्या करण्याचा विचार मनातून काढून टाकला. त्यानंतर ब्राह्मण त्या म्हातारीला घरी घेऊन आला. मुलांच्या आईने घरात दिवा लावला व ब्राह्मणाकडे म्हणजेच आपल्या पतीकडे चौकशी केली, या पाहुण्या आजीबाई कोण आहेत? यावर ब्राह्मणाने आपल्या पत्नीची त्या आजीसोबत ओळख करून दिली. मग ब्राह्मणाची बायको घरात गेली आणि आंबिलाकरिता घरातील मातीच्या भांड्यांमध्ये ज्वारीचे पीठ तपासू लागली. आंबील हे एक पारंपरिक पेय आहे, जे प्रामुख्याने ज्वारी किंवा नाचणीच्या पिठापासून बनवले जाते. त्या ब्राह्मणाच्या बायकोला दोन मोठे मातीचे भांडे ज्वारीच्या पिठाने आणि नाचणीच्या पिठाने भरलेले दृष्टीस पडले. ते पाहून तिला मोठं नवल वाटलं, कारण म्हातारे येण्याअगोदर घरात कुठलेही धान्याचे पीठ नव्हते. ही गोष्ट तिने आपल्या नवऱ्याला सांगितली. ते ऐकून त्याला मोठा आनंद झाला. मग त्या पिठापासून ब्राह्मणाच्या बायकोने पुष्कळ आंबील तयार केले. त्यानंतर सगळ्यांनी पोटभर खाल्ले आणि सगळेजण आनंदाने निजले. सकाळ झाली तशी म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली, मुला, मला न्हाऊ घालायला सांग, देवाला घावन घाटलं तयार कर. घरात काहीच नाही असे म्हणू नकोस, रडगाणं गाऊ नकोस. तिच्या सांगण्यावरून ब्राह्मण तसाच उठला आणि स्वयंपाकघरात गेला व बायकोला हाक मारली, अगं ऐकलंस का, आजीबाईला न्हाऊ घाल. असं सांगून तो ब्राह्मण भिक्षा मागायला गावात गेला. सणासुदीचे दिवस चालू होते, त्यामुळे ब्राह्मणाला पुष्कळ भिक्षा मिळाली किंवा असे म्हणता येईल की त्या आजीचा काही दैवी चमत्कार देखील असू शकतो. भिक्षेमध्ये ब्राह्मणाला गरजेचं सगळं सामान मिळालं. आता त्या ब्राह्मणाला आनंद झाला आणि तो ते सामान घेऊन घरी आला. त्यानंतर त्याच्या बायकोनं सर्व स्वयंपाक केला. मुलं बाळंसुद्धा पोटभर जेवली. म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली, उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं. ब्राह्मण म्हणाला, आजी, दूध कुठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नको. आता उठ आणि तुला जितके गाई म्हशी पाहिजे असतील तितके दारात खुंट रव आणि तितक्यांना दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावे घेऊन हाका मार, म्हणजे त्या तुला तुझ्या दारात दावेला बांधलेल्या दिसतील आणि तुझा गोठा गाई म्हशींनी भरून जाईल. मग तू त्यांचं दूध काढ.
आजीने सांगितल्याप्रमाणे ब्राह्मणाने अगदी तसंच केलं. गाई म्हशींना हाका मारल्या आणि त्या वासरांना घेऊन धावत आल्या. ब्राह्मणाचा गोठा आता गाई म्हशींनी भरून गेला. त्यानंतर ब्राह्मणाने त्यांचं दूध काढलं आणि दुसऱ्या दिवशी ब्राह्मणाच्या पत्नीने त्या दुधापासून खीर केली. मग ब्राह्मण त्या म्हातारीला म्हणाला, तुमच्या कृपेने मला आता सगळं प्राप्त झालं आहे. आता मी तुम्हाला पोचते कसे करू? तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीसे होईल. यावर म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नकोस. माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही. जिला ज्येष्ठलक्ष्मी म्हणतात ती मीच आहे. आज मला पोचती कर. मग ब्राह्मण म्हणाला, हे देवी, तू मला जे काही दिलेले आहे ते मला राखता आले पाहिजे किंवा वाढवता आले पाहिजे. यावर काही उपाय सांग. यावर देवीने ब्राह्मणाला सांगितलं की तुला मी नदीतील वाळू देईन. ती वाळू तू साऱ्या घरभर टाक, मडक्यांवर टाक, पेटीत टाक, गोठ्यात टाक. असं केलंच म्हणजे तुझी धनसंपत्ती कधीच कमी होणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे घरादारात नेहमी स्वच्छता ठेव. त्यामुळे माझी लहान बहीण लक्ष्मीदेवी सतत तुझ्या इथे निवास करेल. जर इतर दिवशी मी तुझ्या घरात प्रवेश केला तर तुझे सर्व वैभव नाहीसे होईल, कारण मला फक्त या दिवसात मान आहे. यावर ब्राह्मणाने आणि त्याच्या पत्नीने मिळून तिची पूजा केली. तिची खणा नारळाने ओटी भरली. त्यानंतर देवीने जाता जाता आपलं व्रत सांगितलं. भाद्रपदच्या महिन्यात तळ्याच्या काठी जावं, दोन खडे घरी आणावे, ऊन पाण्याने धुवावे, ज्येष्ठ अलक्ष्मी व कनिष्ठ लक्ष्मी म्हणून त्यांची स्थापना करावी आणि त्यांचे पूजन करावे. दुसऱ्या दिवशी घावन गोड तर तिसऱ्या दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावं आणि सवाष्णीला जेव घालावं, तिची ओटी भरावी. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी. म्हणजे तुम्हाला अक्षय सुख मिळेल, संतती संपत्ती मिळेल, घरादाराला ऐश्वर मिळेल. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवीच्या दारी, गाईच्या गोठी, पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. स्त्रीचं मन नेहमी स्वतःच्या कुटुंबाशी जोडलेलं असतं. घराची भरभराट व्हावी, घरात नेहमी सुख समृद्धी नांदावी, आपल्या माणसांचा उत्कर्ष व्हावा व त्यांना चांगले आरोग्य प्राप्त व्हावे ही इच्छा तिच्या मनात सदैव असते. त्यामुळेच हे सणवार व्रतवैकल्य ती मोठ्या उत्साहाने, श्रद्धेने व मनोभावे करते. भरपूर लोक असेही मानतात की लक्ष्मी आणि अलक्ष्मी या ज्येष्ठ आणि कनिष्ठ गौरी आहेत. तर काही लोकांचा हा समज आहे की शंकराची पत्नी माता पार्वती ही कनिष्ठ गौरी आहे, तर पार्वतीची मोठी बहीण गंगा ही ज्येष्ठ गौरी आहे. त्यासोबतच असेही म्हणतात की पूर्वीच्या काळात राक्षस लोकांनी पृथ्वीवर फार उत्पात माजवला होता. ते विशेषतः महिलांना आणि सामान्य लोकांना फार त्रास देत होते.
यामुळे सर्व देवता आणि पृथ्वीवरील लोक त्रस्त झाले होते. त्यामुळे त्यांनी देवी महालक्ष्मीला प्रार्थना केली. महालक्ष्मी देवीने या राक्षसांचा वध करून त्यांना नष्ट केले आणि पृथ्वीवरील स्त्रियांना त्यांच्यापासून मुक्त केले. या विजयाच्या स्मरणार्थ आणि स्त्रियांना सुरक्षिततेचे व आशीर्वादाचे प्रतीक म्हणून गौरी महालक्ष्मी पूजन केले जाते. ही पूजा स्त्रियांना सन्मान देण्यासाठी आणि त्यांना देवीचे आशीर्वाद मिळावे म्हणून केली जाते. गौरी पूजनात स्त्रिया गौरीचे आवाहन करून त्यांची पूजा करतात. या पूजनात गौरी देवीला आमंत्रण देऊन सासर माहेर या दोन ठिकाणांचे प्रतिकात्मक दर्शन होते. मित्रांनो, आपणास जे योग्य वाटेल तेच ग्राह्य धरा. गणपती बसल्यावर तीन दिवसांनी गौरीपूजन होते. यावेळी जमिनीवर रांगोळीने आठ पावले काढली जातात. प्रत्येक पावलावर थोडे थांबून लक्ष्मीच्या विविध रूपांचा उल्लेख केला जातो. यामध्ये अष्टलक्ष्मीचा समावेश असतो. ही गौर वाहत्या पाण्यातून आणण्याची प्रथा आहे. तिचे विसर्जनही वाहत्या पाण्यातच केले जाते, कारण अलक्ष्मी ही जलदेवता असल्याने तिचे वास्तव्य वाहत्या पाण्यात असते. तसेच गौरी हे शिवाच्या शक्तीचे रूप मानले गेले आहे. अपराजित पृच्छा या ग्रंथामध्ये द्वादश गौरींचा उल्लेख येतो. अग्निपुराणामध्ये गौरी मूर्तीचे सामूहिक पूजन केले जाते असे सांगितले आहे. महालक्ष्मीचे मुखवटे त्यांच्या मुलांसह अंगणातील तुळशी वृंदावनाजवळ ठेवले जातात. तिथून त्यांना वाजत गाजत घरात आणले जाते. त्यांना घरात आणताना घरात सर्वप्रथम प्रकाश असावा. देवघरात देवापुढे ठेवून त्यांना नैवेद्य दाखविला जातो. त्यानंतर त्यांना स्टँडवर किंवा मडक्यांची उतरंड रचून उभे केले जाते. तर काही भागात श्री महालक्ष्मीचे मुखवटे हे प्रामुख्याने प्लास्टर ऑफ पॅरिसचे पाहायला मिळतात. त्याचबरोबर काही ठिकाणी ते तांबा पितळी वाटीचे असतात, तर काही ठिकाणी ते कणकेचे देखील बनवले असतात. मग महालक्ष्मींना साडी नेसवली जाते. त्याचबरोबर त्यांना दागदागिने चढवले जातात. महालक्ष्मी ज्या मखरात उभ्या केल्या जातात तो सजवून त्यांच्यापुढे त्यांचा संसार मांडला जातो. शिवाय अनेक धान्याच्या राशी मांडल्या जातात. काही प्रांतात गौरी म्हणजेच शंकराची पत्नी मानून पूजा करण्यात येते, तर काही ठिकाणी गौरीच्या वनस्पतीची रोपटी पूजेसाठी वापरतात. ज्येष्ठा गौरी म्हणजे माहेरी आलेली माहेरवाशीणच. या दिवशी सासूरवाशिणींना आपल्या माहेरी विशेष मान असतो. गौरी दिवशी घरी विशिष्ट प्रकारचे अन्न शिजवण्याची प्रथा आहे. त्यात प्रामुख्याने भाजी भाकरीचा समावेश होतो. तर बीड भागात सोळा भाज्यांचा नैवेद्य दाखवला जातो. मग दुसऱ्या दिवशी संध्याकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून रात्री झिम्मा फुगड्या, घागरी फुंकणे असे खेळ खेळून जागरण केले जाते. अष्टमीच्या दिवशी लक्ष्मीपूजन करून पुरणाचा नैवेद्य दाखविला जातो. तर काही ठिकाणी मांसाहार नैवेद्य दाखविला जातो.
त्याच रात्री हळदी कुंकाचा करंडा भरून गौराईसमोर ठेवला जातो. दुसऱ्या दिवशी त्यात गौराईच्या बोटांचे ठसे उमटलेले दिसतात. असे मानले जाते की ज्येष्ठा आणि कनिष्ठा या दोघी बहिणी एकमेकींना हळदी कुंकू लावून आपापल्या निवासस्थानी परततात. ज्येष्ठा गौरी हे पार्वतीचेच विशिष्ट रूप मानले जाते. तिलाच वैराग्यलक्ष्मी म्हणतात. लक्ष्मी प्राप्तीनंतर जो मद, मत्सर, जो अहंकार जोपासला जातो त्या सर्वांवरील उतारा म्हणजे श्री महालक्ष्मी व्रत असे मानतात. तिसऱ्या दिवशी तिला खीर कानवल्याचा करंजीचा प्रकार मुरड घालून करतात. मुरडून परत यावी म्हणून नैवेद्य दाखवून तिची पाठवणी विसर्जन करतात. अशा प्रकारे ही माहेरवाशीण येते, राहते आणि डोळ्यात पाणी आठवण म्हणून ठेवते, पण परत येण्याचे वचन मात्र देऊन जाते. महालक्ष्मी पूजना इतकेच महत्त्व तिच्या विसर्जनाला आहे. महालक्ष्मीचे विसर्जन मूळ नक्षत्रावर होणे आवश्यक आहे, कारण कोणत्याही गोष्टीचा त्याग मूळ नक्षत्रावर केल्यास त्या गोष्टी पुन्हा वाढीस लागत नाहीत असे मानतात. गौरीला सामान्यतः सृष्टीची पालनकर्ती, मातृत्वाचे प्रतीक आणि सहनशीलतेची देवता म्हणून मानले जाते. तिला सौंदर्य, शांती आणि समृद्धीची दैवत मानले जाते. गौरीची पूजा विशेषतः महाराष्ट्रात महालक्ष्मी किंवा गौरीपूजन या नावाने केली जाते. जिथे गणेश उत्सवाच्या काळात गौरीचे आगमन घराघरात होते. गौरी हे देवी पार्वतीचं रूप मानलं जातं, ज्यांना महालक्ष्मी म्हणूनही ओळखतात. हा सण विशेषतः महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. गणेश चतुर्थीच्या तिसऱ्या दिवशी गौरीचं आगमन केलं जातं आणि त्यानंतर दोन किंवा तीन दिवस त्यांची पूजा केली जाते. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. आभारी आहोत.